नमस्कार. उद्या ऋषिकेशचा बर्थडे असतो म्हणून ओवी आणि जानकीने खूप मोठा प्लॅन तयार केलेला असतो. तेवढ्यात ऋषिकेश घरी येतो आणि ऋषिकेश जानकीला म्हणतो, अगं जानकी, बाजारात आपल्या मालाला काहीही किंमत मिळाली नाही, आपल्याला मोठ्या बाजारात विकावं लागेल जाऊन, पण आपल्याकडे ट्रान्सपोर्ट नाही. असं बोलून ऋषिकेश तिथनं निघून जातो. ओवी ते सगळं बघते आणि ओवी म्हणते, आई, बाबांचा तर मूड खराब आहे, बाबा उद्या येतील ना? त्यावर जानकी म्हणते, बाळा तू काही काळजी करू नको, तुझे बाबा नक्की येतील. त्यानंतर ऋषिकेश सकाळी उठतो, तयार होतो, छानपैकी तयार होऊन तो बघतो तर एक चिठ्ठी ठेवली असते. ती चिठ्ठी उघडतो आणि चिठ्ठीमध्ये असं लिहिलं असतं ओवी आणि जानकीने, तुम्हाला खूप मोठं सरप्राईज आहे आणि ते सरप्राईज जर तुम्हाला बघायचं असेल तर खाली दिलेल्या पत्त्यावर या. ते ऋषिकेश वाचतो आणि इकडे जानकी, ओवी आणि गुलाब ही सगळी मंडळी ऋषिकेशची इकडे वाट बघत असतात. काही वेळानंतर ऋषिकेश त्या पत्त्यावर येतो. बघतो तर काय सुंदर सजावट केलेली असते आणि तिथे जानकी, ओवी आणि गुलाब बाकी मंडळी असतात. ते बघून ऋषिकेश खुश होतो. सगळेजण ऋषिकेशवर फुलं उधळू लागतात आणि हॅपी बर्थडे टू you असं बोलतात. ऋषिकेश खूपच खुश असतो. त्यानंतर ओवी मध्येच बोलते, खरं सरप्राईज तर पाठीमागे आहे. त्यानंतर ऋषिकेश पाठीमागे बघतो. पाठीमागे बघतो तर काय, सगळी घरची मंडळी पाठीमागे उभी असतात. सुमित्रा, अवंतिका, सौमित्र, सारंग ह्या सगळ्या मंडळींना ऋषिकेश टक लावून बघत असतो. तर इकडे ऐश्वर्या आजीला म्हणत असते, आजी ही सगळी मंडळी त्यांना सरप्राईज द्यायला गेलेत ना, बघ आता मी त्या सरप्राईजचे कसे बारा वाजवते ते. ऐश्वर्याची काळी नजर ऋषिकेशच्या बर्थडेवर पडलेली आहे. मालिकेतील पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.